मैत्रिणींनो, काल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की आईने काशीवरून अशी रुद्राक्षाची माळ आणलेली आणि आज सोमवार असल्यामुळे मी ती महादेवाच्या पिंडीला अशी घातलेली आहे. थोडीशी मोठी होत आहे ती, तरी पण मी ती अशी बारीक त्याची उरळी करून घातलेली आहे. आणि हा फेटा पण आणि माळ पण महाराजांना काल तिनं आणलेलं होतं, तर मी आज ते घातलेलं आहे. आणि किती छान आपली पूजा आज झालेली आहे. आणि काल यांना मी वाळू आणायला लावलेली हरतालिका पूजेसाठी, तर केवढी बाला वाळू यांनी आणलेली आहे. तर आता ती वाळू स्वच्छ धुवून घेते आधी, कारण कसं होतं म्हणजे वाळूत कुत्री वगैरे बसलेले असतात, मग त्यांनी उगाच घाण वगैरे केलेली असते आणि आपण पूजा करायची म्हटल्यावर ती वाळू स्वच्छ पाहिजे. तर त्यासाठी मी धुवून घेणार आहे ती वाळू सगळी आणि नितळ ठेवणार आहे. आणि थोडीशी पसरून ठेवायची घरातच, म्हणजे हडकून जाते. आता आज अखंड दिवस आणि रात्र आपल्याकडे आहे, त्यामुळं चांगली ती व्यवस्थित वाळते. काळी वाळू पाहिजे होती, पण ही लाल आहे. चला, आहे ते आहे, जे मिळालं ते चांगलं म्हणायचं आणि पूजा करायची. जास्त करून आता काळी वाळू कुठं बघायला मिळत नाही, अशीच वाळू सगळीकडे आहे. आणि अजून माझा स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक म्हणजे स्त्रीसाठी डाळ कांदा बनवणार आणि चपात्या एक चार बनवायच्या आणि माझ्यासाठी काही शाबू. आज सोमवार आहे, आता आज उपवास, परत उद्या उपवास. आजच्या उपवासला निदान शाबू तर चालतं, पण उद्याच्या उपवासला काहीही चालत नाही. आणि सकाळी लवकर उठलं की पटापटा कामे होतात. आज बरोबर 4:45ला मी उठलेले होते, कारण हे पण दुकानात गेले. आम्हाला कालपासून दोघांनी मिळून 4 ब्लाऊज तयार केलेले आहेत. ते आता सकाळी 10-11 वाजता कस्टमर येणार होतं ते ब्लाऊज न्यायला, कारण की ते गावी जातात याला गणपतीला, तर ते आधी 2 दिवस जातात. तर ते आज 4 ब्लाऊजं द्यायची होती, म्हणून मग सकाळी एक ब्लाऊज त्यातलं राहिलेलं होतं. मग ते म्हटले मी 4ला उठून जातो, पण 4ला काही झालं नाही त्यांना उठायचं. तर 4:30 4:45ला उठले आणि मग आंघोळ वगैरे करून 5, 5:15पर्यंत ते दुकानात गेलेले आहेत, कारण 7 वाजता परत ते कामाला जाणार आहेत.
याच्या आधी ते कायमच सकाळी 5 वाजता म्हणजे दुकानात जायचे, पण अलीकडे अजिबात त्यांना होईना झाले. कसं होतं, माणूस काम करून करून किती करणार आहे, शेवटी माणसाला सुद्धा कंटाळा येतो आणि शरीरसुद्धा थकून जातं, लक्षात ठेवा. आमच्या बाबतीतच काय, प्रत्येकांच्या बाबतीत असं होत असणार आहे. आणि आता कसं होतं आहे, वेळेवर झोप नाही, वेळेवर खाणं नाही, त्यामुळं आणि पौष्टिक आहार नाही, त्यामुळं अवघड होतं सगळं. भांडे वगैरे सगळे घासून झालेले आहेत आणि आता मी शाबू बनवत आहे. सगळ्यात आधी शेंगदाणे बारीक करून घेते, कारण आज सोमवार असल्यामुळे लाईट गेली तर अवघड होणार. शेंगदाणे बारीक करून ठेवायला का नाही, पण बारीक करून ठेवले की त्याला मुंग्या वगैरे लागतात, त्यामुळे मी शेंगदाणे ज्या त्यावेळेस बारीक करून घेते. आणि सकाळी वेळ कधी जातो ते कळत नाही. हाय, शुभ सकाळ सर्वांना, शुभ सोमवार, ओम नमः शिवाय. आणि सकाळची माझी आता सगळी कामे आवरलेली आहेत. शाबू करताय मी आत्ता, आज सोमवार असल्यामुळे. आणि श्रीला डाळ कांदा आणि चपाती करून देणार आहे डब्याला. आणि हे काही गेलेले आहेत कामाला, त्यामुळे काय फक्त फक्त श्रीच्या एकट्याचाच स्वयंपाक आहे. आणि 2 पडदे धुवून टाकलेले आहेत आज, उद्याला एक धुवून टाकायचा. आणि तिजोरी तेन बाहेर नेऊन लावली, तुम्हाला दाखवते मी घरात चालू. आणि उद्याला आपल्याला जी वाळूची शिवपिंड बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी तर उद्याला जी आपल्याला शिवपिंड बनवायचे तर त्याच्यासाठी वाळू मी इथं धुवून ठेवलेली आहे. वाळू का धुवायची तर कसं होतं, वाळू असली की कुत्रे वगैरे त्यामध्ये बसलेले असतात आणि मग ती काय पण म्हणजे घाण करून गेलेली असतं, त्यामुळे आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे, त्यामुळे ती स्वच्छ धुवूनच घ्यायची. चला घर दाखवते मी तुम्हाला, तिजोरी बाहेर नेल्यावर कसं दिसतं ती. सगळं पुसून वगैरे झालेलं आहे, हे बघू शकता. पडदे मी 2 धुतलेले आहेत, ते किती परत ह्या माळा सगळ्या धुवून टाकलेले आहेत. आणि जे बाहेरचं कपाट होतं ते इथं आणलेलं आहे. हा पसारा अजून आवरायचा आहे. आणि इथली तिजोरी काढलेली आहे. इथं आपले गणपती बाप्पा बसणार आहेत, आम्ही इथली तिजोरी काढलेली आहे. आजची देवपूजा बघू शकता तुम्ही.
आज तयारी करायची.
ही तिजोरी इथं ठेवलेली आहे अशी. पडदे मी धुवाय काढलेले, त्यामुळे असं दिसत आहे. इथला आपण एक पडदा काढलेला आहे, अजून हे आता उद्याला धुवायचा. बेडशीट वगैरे सगळं झालेलं आहे आपलं धुवून.
श्री आता जाणार आहे शाळेला.
काय?
काय काय?
काय नाही, निवांत आहे.
चहा पाणी?
चहा पाणी का तू दिल्यावर.
झालं नाही?
नाही बे.
चहाच पेनेस.
नाही रे.
पोरगं आमचं हे केले हो, उपवास आहे.
उपवास केला मौन मौन.
श्री, ते लोडला कवर घाल.
हा, ते राहिलं वाटतं.
घाल तेवढं.
ए धर.
ते तिथं ठेव कुठं तर बरण्यात घालून जाईल ते. चला, डाळ कांदा आता शिजत आहे. तर मैत्रिणीनं, घर कसं वाटलं ते सांगा. बाहेर ठेवल्यावर तिजोरी खूप रिकामं रिकामं वाटतं आणि खरोखरच घरात पसारा कमी असलेलाच बरा. पसारा कमी असला की कसं सुटसुटीत छान वाटतं. 4 ब्लाऊज आलेली गौरी गणपतीची, तर त्यातलं हे एक आहे. पाठीमा डिझाईन अशी केलेली आहे याला. परत हे एक आहे, याला काय डिझाईन केलं नाही, गोल गळा आणि नॉड बांधायला केलेले आहे. परत ही एक आहे, त्यावर याला थोडीशी अशी डिझाईन केलेली आहे. आणि हे पण सिंपल आहे, याला काय गोलच गळा केलाय. आणि यांच्याच 2 साड्या होत्या पिकोफॉलच्या. पिकोफॉल का मी करत नाही, बाहेर दिलेल्या. तर या साड्या 2 पिकोफॉल केलेल्या आहेत. त्यानंतर हा एक अम्ब्रेला शिवलेला आहे बघा, साडीचा आहे, फुल्ल असा घेर झालेला आहे आणि पुढं असं जॅकेट केलेलं आहे त्यांनी, टचच आहे ते, आणि बाही अशी फुग्याची केलेली आहे, छान झालेलं आहे खरं. सगळं आवरून मी आले दुकानात, कारण या ब्लाउजांना हातशिलाई वगैरे घालायची होती. आता सगळे ते रेडी करून ठेवते, कस्टमर कधी पण येऊ शकतो.
जसजशी प्रगती होईल तसतसं काय म्हणजे प्रथा ह्या वेगळ्याच झालेल्या आहेत. आता कधी पण म्हणजे जसं मनात येईल तसं गणपती आणत आहेत, पण हे योग्य नाही. ज्या त्यावेळी जो तो दिवस कॅलेंडरनुसार शास्त्रानुसार जे केलेलं आहे त्या पद्धतीनेच होणं गरजेचं आहे खरं म्हणजे. त्या दिवशीच का गणपती आणत होते याचा पण विचार सगळ्यांनी केला पाहिजे. आता कसं प्रत्येकाच्या सवडीनुसार आणि वेळेनुसार गणपती आणत आहेत. आता माणसांना दिखावा फक्त पाहिजे. माझा गणपती मोठा किंवा माझी मिरवणूक मोठी की तुझी मिरवणूक मोठी, यामध्येच लोकांना इंटरेस्ट किंवा आवड राहिलेली आहे. गणपतीची श्रद्धा परत भक्तिभाव हे काय राहिलेलं नाही. गणपती ही बुद्धीची देवता आहे, तर तिची आराधना करणे हे काय म्हणजे राहिलेलंच नाही आहे.
त्यांच्या भागातल्या ज्या लेडीज होत्या त्या सगळ्या टोप्या वगैरे घालून मंडळाच्या आल्या होत्या गणपती नेण्यासाठी. खूप छान होतं. आणि डॉल्बी बिल्बी लावण्यापेक्षा हे आपलं ढोल ताशा पथक हे खूप चांगलं आहे, लक्षात ठेवा. कारण डॉल्बीमुळे प्रदूषण तर पद्धतीने गणपती अशी मिरवणूक असली की बघायला सुद्धा खूप समाधान वाटतं आणि खूप छान प्रकारे त्यांनी सादरीकरण त्यांचं केलेलं आहे.
पारंपरिक होतच.
ते ढोल ताशा पथक आहे ते बहुतेक गडहिंग्लजचं आहे. गणपतीची मूर्ती मात्र एकदम आकर्षक अशी होती. खूप अशी आखीव रेखीव मूर्ती होती. मूर्तीकडे बघितलं की बघतच राहावं असं वाटत होतं. मस्तपैकी गणपती बाप्पा छान बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.